देशात गौतम बुद्धांनी दिलेला शांतीचा संदेश हा प्रत्येकाच्या जीवनात महत्त्वाचा आहे. जगातील प्रत्येक व्यक्ती हा आपापल्या विचारांवर अवलंबून असतो. मात्र भारतात बदलत असलेल्या सामाजिक परिस्थितीमध्ये प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे आचरण करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन Bhante Bodhanand यांनी केले. स्थानिक वाशिम रोडवरील पंचशील नगर येथे आयोजित ग्रंथपठण समापन सोहळ्यात ते बोलत होते. अकोला शहरातील वाशिम रोडवरील पंचशील नगर येथे मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे पठण करण्यात येते. या ग्रंथाचा समापन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून Bhante Bodhanand यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. गौतम बुद्धांनी दिलेला शांततेचा, सहिष्णुतेचा आणि करुणेचा संदेश हा मानवजातीच्या कल्याणासाठी आजही तितकाच महत्त्वाचा असल्याचे Bhante Bodhanand म्हणाले. ग्रंथपठणासारखे उपक्रम समाजामध्ये नैतिक मूल्य, जागरूकता आणि ऐक्य निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, असेही त्यांनी सांगितले. ग्रंथ समापन सोहळ्याला परिसरातील सामाजिक कार्यकर्ता गीता गजानन गवई, मंगला तायडे, संगीता उपरवट, प्रमिला इंगळे, माला शेगोकार, अनिता अंभोरे, विशाखा तेलगोटे, नूतन मोहोड, कांता शिरसाट, डिंपल सुर्वे, लता इंगळे, छाया दाभाडे, अनिता दाभाडे, जामनिकबाई, दीपा सुर्वे, वंदना गवई, संगीता पडघन, पूनम गवई, प्रिया गवई यांच्यासह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. समापन सोहळा यशस्वी करण्याकरिता महिला उपासक संघ आदींनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित सर्वांनी समाज परिवर्तनासाठी सक्रियपणे कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.